नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. हे आपलं शेड जिथून आपली सुरुवात झाली होती ती ही जागा बघा. की ह्या ठिकाणाहून आपण बऱ्यापैकी प्रकारचे प्राणी पक्षी पाळलो, त्यांचे ब्रिडिंग घेतलो, त्यांच्यापासून उत्पन्न घेतलो, त्यांचे सेलिंग केलो. काय हेच आपलं शेड आता आपण हे पूर्ण सगळं काढून मोकळं केलं इथं. आणि इथलं जे काही साहित्य होतं किंवा जे काय जनावरं होती ती सगळे आपण तिकडं आपल्या रानातल्या शेडमध्ये नेलं. आता इथं फक्त आपण एक लव बर्डचा ब्रिडिंग सेटअप ठेवला आहे आणि आपले एक दोन डॉग ठेवलेत. बाकी सगळं पूर्ण आपण असं ओपन करून टाकले जे काय म्हणजे शेड होतं हे. आता इथं आपल्या डोक्यात अजून एक नवीन कल्पना आहे. आपण नवीन एक इथं बिझनेस स्टार्ट करणार आहे. ते मी ज्या वेळेला इथं चालू करेन त्यावेळेला मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. आता सध्याला जतमध्ये आपण आपलं पेट शॉप तेवढंच ठेवलं आहे. बाकी सगळे जे काही प्राणी पक्षी आहेत ना ते सगळे आपण आपल्या येळवीमध्ये शेतात शेड मारला आहे तिथं नेऊन ठेवतो. तुम्हाला मी एक माझ्या दुकानाचा नॉर्मलमध्ये व्ह्यू दाखवतो. तर आपल्या डोक्यामध्ये अशाच नवनवीन नवनवीन कल्पना आहेत त्या ज्या आपण हळूहळू हळूहळू पूर्ण करत जाणार आहे. मी तुम्हाला आता आपलं दुकान दाखवतो. हे आपलं दुकान आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पक्षी आपण सेल करतो. Mansi Srushti and Prathamesh aquarium and pet shop या नावानं आपलं दुकान आहे. आपल्या दुकानामध्ये हर एका प्रकारचे प्राणी पक्षी मासे, त्याच्यानंतर ना इंडोरमध्ये असे प्लांटसुद्धा आहेत. त्याच्यानंतर ना हर प्रकाराचे फिश टँक असतील किंवा पक्ष्यांचे पिंजरा असतील, पक्ष्यांचं खाद्य असेल, पक्ष्यांचे औषधं असतील किंवा माशांचं खाद्य असेल, माशांचे औषधं असतील, असं बऱ्यापैकी सगळं आपण आपल्या दुकानामध्ये अवेलेबल आहे. आणि गेली चार वर्ष होऊन गेले आपल्या दुकानाला आता आपण पेट शॉप चालू करून. हे असं आपल्या इथलं जतमधलं असं आहे. हे अशा पद्धतीनं म्हणजे आपण दुकानं वगैरे आपली आहेत चालू आता. त्याच्यानंतर ना आता आपण नवनवीन नवनवीन आता वेगवेगळे कॉन्सेप्ट आणणार आहे. बघूया काय काय होतं आहे काय काय नाही. त्याच्यातनं आपल्याला फायदा होईल किंवा तोटा होईल तो विषय नंतरचा आहे, पण आपण करायचं आपल्या डोक्यामध्ये शंभर टक्के आहे. नमस्कार.